Me.
आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गेल्या अकरा वर्षात एनडीए सरकारच्या काळात एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या सामूहिक सहभागामुळे सुशासन आणि परिवर्तनावर स्पष्ट लक्ष केंद्रित केलं. त्यामुळे विविध क्षेत्रांमध्ये जलद प्रगती झाल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास या सूत्राच्या माध्यमातून सरकारनं संवेदनशीलतेनं अभूतपूर्व बदल घडवून आणल्याचं मोदी यांनी समाजमाध्यमांवरील संदेशात म्हटलंय. मुंबईच्या लोकलमध्ये प्रचंड गर्दीमुळे सहा जणांचा मृत्यू झालाय. आज सकाळी दिवा ते मुंब्रा स्थानकांदरम्यान झालेल्या या दुर्दैवी घटनेत लोकलमध्ये चढण्याच्या घाईत ढकलाढकली होऊन काही प्रवासी रेल्वे ट्रॅकवर पडले. मृत्युमुखी पडलेल्या सर्वांचं वय तीस ते पस्तीस वर्ष असून ते दाराला लोंबकळत होते. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. लोकलची वाहतूक प्रभावित झाली असून घटनेचा तपास सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गौरवशाली इतिहासाचा आणि समृद्ध वारशाचा अनुभव देणारी छत्रपती शिवाजी महाराज भारत गौरव पर्यटन रेल्वे आजपासून सुरू झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे हिरवी झेंडी दाखवून रेल्वेला रवाना केलं. पाच दिवसांच्या या प्रवासात रायगड, शिवनेरी, प्रतापगड, पन्हाळा, लाल महाल, कसबा गणपती आणि शिवसृष्टी या ठिकाणांना ही रेल्वे भेट देईल. एकूण सातशे वीस प्रवासी या गाडीतून आज प्रवास करतायत. प्राथमिक आरोग्य सेवांचं जाळं निर्माण करण्याच्या दृष्टीनं राज्यातील आरोग्य सेवेची पुनर्रचना करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते काल पुण्यात मावळ तालुक्यातील आंबी तरंगवाडी इथे एका कार्यक्रमात बोलत होते. काँग्रेस खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आपला दौरा पूर्ण केला असून शेवटच्या टप्प्यात या शिष्टमंडळानं अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी वेन्स आणि परराष्ट्र मंत्र्यांची भेट घेतली. यापूर्वी या शिष्टमंडळानं गयाना, पनामा, कोलंबिया आणि ब्राझीलचा दौरा केलाय. गेल्या दोन आठवड्यांपासून रखडलेला मान्सूनचा प्रवास पंधरा जूनपर्यंत तरी असाच राहणार आहे. यामुळे चौदा जूनपर्यंत पश्चिम किनारपट्टी वगळता राज्यातील सर्वच भागांमध्ये तापमानात वाढ होण्याचा अंदाज आहे. प्रामुख्यानं विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील कमाल तापमान पंचेचाळीस अंशांपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. दरम्यान कमाल तापमान अधिक राहणार असल्यामुळे आणि सार्वत्रिक मान्सूनचा पाऊस अपेक्षित नसल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.